विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन गुरुवारपासून नागपुरात सुरू होत असून त्यानिमित्ताने संपूर्ण मंत्रिमंडळ 2 आठवडे नागपुरात मुक्कामी असणार आहे. एकीकडे पावसाळी वातावरण आणि त्यामुळे तापमानात घट झाली असतानाच अधिवेशनात सत्ताधारी विरुद्ध विरोधक असा संघर्ष रंगणार असल्याने राजकीय वातावरण तापले आहे. अधिवेशनासाठी राज्यातील विविध पक्षांचे आमदार नागपुरात आले आहेत. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आरोप प्रत्यारोप होणार आहे. विरोधी पक्षनेते सत्ताधारी नेत्यांवर काय आरोप करतात आणि त्याला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काय उत्तरे देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तत्पूर्वी महाविकास आघाडीची बैठक होणार असून त्यात अधिवेशनात सरकारला कसे घेरायचे याबाबत रणनीती ठरवण्यात येणार आहे. congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे नागपुरात असून विरोधी पक्षाचे इतर नेते नागपुरात आले आहेत. अधिवेशन 3 आठवडे चालणार असले तरी कामकाजाचे दिवस 10च आहेत. पहिल्या आठवड्यात 2च दिवस तर तिसऱ्या आठवड्यात 3 दिवस कामकाज आहे. फक्त एकच आठवडा 5 दिवस कामकाज आहे. अधिवेशनादरम्यान शहरातील पोलिसांना प्रत्येक क्षणी सज्ज असावे लागते, कारण परिस्थिती कोणत्या वेळी हाताबाहेर जाईल हे सांगता येत नाही. त्यामुळे पोलीस विभागाकडून देखील उत्तम बंदोबस्त करण्यात आलाय. याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे.
सर, हिवाळी अधिवेशन होत आहे विधिमंडळाचा. राज्यामध्ये सध्या आरक्षणाला धरून अनेक ठिकाणी आंदोलन होत आहे. त्या पार्श्वभूमीवर यंदा विधिमंडळासाठी नागपूर पोलिसांनी कशी सुरक्षा व्यवस्था ठेवलेली आहे?
हो, असेंब्ली सेशन निमित्ताने पूर्णपणे बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे. बारकाईने सर्व गोष्टीवर विचार करून हे बंदोबस्ताचे आखणी करण्यात आलेली आहे. यामध्ये VIP security असतील, VIPचे कॉन्व्हॉय मूव्हमेंट असतील, VIPचे राहण्याचे ठिकाण असतील, महत्त्वाचे ठिकाण जसे विधिमंडळ आणि राजभवन, नागभवन, रविभवन अशा प्रकारचे ठिकाण असतील, याचे सर्वचे बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मोर्चाची मोठ्या प्रमाणात यावर्षी मोर्चा पण प्रस्तावित आहे. त्याचे निमित्ताने मोर्चा स्टॉपिंग पॉईंट असतील किंवा मोर्चा स्टार्टिंग पॉईंट असतील, रस्त्यावर मोर्चा असतील, त्याचे पण नियोजन करण्यात आलेले आहे. मोर्चांचे जे आयोजक आहेत त्यांच्याशी आमची चर्चा ऑलरेडी सुरू करण्यात आलेली आहे. सर्व गोष्टीचे अँटिसिपेट करून वाहतुकीचे एक विषय मोठ्या प्रमाणात राहणार आहे, कारण आपल्याला जाणीव आहे की पंचशील टॉकीजवळ एका पूल कोसळलेले आहे, जेणेकरून त्या गोवारी पूलचे स्लिप रोडवरचे ट्रॅफिक इफेक्ट झालेली आहे. सर्व गोष्टीचे विचार करून बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे आणि आमचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने नागपूर शहर पोलीस दलांचे आणि बाहेर महाराष्ट्र राज्याचे इतर घटकांकडून पण कर्मचारी अधिकारी येत आहेत. त्यांचे राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांचे पिण्याची पाणीचे टॉयलेटची व्यवस्था, आरोग्याचे विषय सर्व प्रकारचे व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि मला विश्वास आहे की पूर्ण हे असेंब्ली सेशन बंदोबस्त योग्यप्रमाणे चांगल्या रीतीने पार पाडतील. याच काळात गुन्हेगारीवर नियंत्रण करण्याची दृष्टिकोनातून कायदा सुव्यवस्थाचे इतर गोष्टीचे, पोलिसिंगचे इतर इश्यूज, महिला सुरक्षाचे विषय सर्व गोष्टीवर आमचे बारकाईने लक्ष आहे.
ऐसी ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।